नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत घावन भाजी. कोकणामध्ये भात मोठ्या प्रमाणावर होत असल्यामुळे त्यांच्या सकाळच्या न्याहारीला किंवा जेवणामध्ये घावन असतातच. त्याला दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे घावन करायला अतिशय सोपे आहेत, ते झटपट होतात, शिवाय ते पोटभरीचे सुद्धा आहेत. म्हणूनच आज आपण घावन भाजी करणार आहोत. सोपे, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. घावणे करण्यासाठी ना मी हे साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मी हे तांदूळ घेतलेत, अर्धी वाटी पोहे घेतलेत, पाव वाटी उडदाची डाळ घेतली आणि एक छोटा चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. आता हे सगळं मी स्वच्छ धुवून एक पाच सहा तास भिजत घालणार आहे आणि नंतर वाटून घेणार आहे. घावण्यासाठी वाटलेलं पीठ मी सात आठ तास उबेला झाकून ठेवलं होतं. हे चार बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, कांदा, मीठ, हिंग, तेल, हळद, जिरं, राई, साखर आणि हे आलं आणि लसणाची भरड आहे. प्रथम आपण भाजीची तयारी करूया. त्यासाठी मी प्रथम ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या बारीक चिरून घेते. मी दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे भाजीमध्ये. तिखटाचं प्रमाण तुम्हाला किती पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरच्या कापा, पण ह्या मिरच्या खूप तिखट असतात. कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. बटाट्याचे तुकडे करून घेऊया. तुम्हाला किती लहान मोठे पाहिजे त्यानुसार तुम्ही बटाट्याचे तुकडे करा. मी मध्यम केलेले आहेत. आपली भाजीची बेसिक तयारी झालेली आहे. आता भाजीला आपण फोडणी देऊया. भाजीला फोडणी देण्यासाठी ना मी मध्यम गॅसवरती हे पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापलं की आपण तेल टाकणार आहोत त्याच्यामध्ये. थोडं तेल चांगलं पसरून घेऊया. राई घालूया थोडी. राई छान फुलू दे.
राई आपली तडतडली आहे, आता आपण जिरं घालूया. जिरं पण छान फुललं. आता हे आलं आणि लसणाची भरड केलेली आहे ती घालूया. या भाजीमध्ये आलं आणि लसूण जरा जास्त घालायचं, लसणाचा स्वाद भाजीला खूप छान येतो, मस्त लागते भाजी. आणि आपण बारीक कापलेली हिरवी मिरची घालूया. कढीपत्ता पण आताच घालूया. कढीपत्ता पण थोडा जास्त घालायचा, कढीपत्त्याचा पण असा फ्लेवर म्हणजे स्वाद भाजीला खूप छान येतो. मी एक मध्यम कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो घालूया. कांदा थोडासा सोनेरी झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया. हिंग आधीच घातलं ना की त्याचा स्वाद जातो, म्हणून थोडं नंतर घालायचं. छोटा पाव चमचा मी घालते हिंग आणि थोडी हळद घाल. छोटा अर्धा चमचा मीठ घालते मी. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. आणि एक दोन चिमूट मी साखर पण फोडणीमध्ये घालते. हे सगळं फोडणीमध्येच घालायचे, म्हणजे सगळे पदार्थ एकजीव होतात आणि भाजी स्वादिष्ट होते. कांदा जरा मऊ झालेला आहे. आता आपण हे बटाटे चिरलेत ना ते घालूया. फोडणीमध्ये बटाटे छान परतून घ्यायचे, म्हणजे मीठ मसाले सगळे त्या बटाट्यांना लागतात. आता एक दोन तीन मिनिटं आपण हे बटाटे झाकून वाफ घेणार आहोत. दोन तीन मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. भाजी आपली मस्त झालेली आहे, रंग पण सुरेख आलेला आहे भाजीला.
आता वरून आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. झाकण देऊया, गॅस घालवूया. आपली भाजी बटाट्याची भाजी तयार आहे. घावन करण्यासाठी मध्यम आचेवर मी हा तवा ठेवलेला आहे आणि तवा तापतोय तोपर्यंत आपण हे घावनाचं पीठ आहे ना त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घाला. तवा आपला तापलेला आहे. आता काय करायचं, तेलाचा एक हात लावायचा तव्यावरती, ब्रशनी लावते मी, आणि त्यावर आता थोडा पाण्याचा हपका मारायचा, जेणेकरून आपल्या तव्यावरती तेल आणि पाण्याचा एक लेअर तयार होईल, म्हणजे आपला घावन त्या तव्यावरती चिटकणार नाही. तवा आपला छान आता तापलेला आहे. घावन घालूया. मध्यम आकाराचं घावन घालणार आहे मी आणि त्याच्यावरती थोडंसं तेल ओतू आणि दोन मिनिटं झाकून ठेवूया. गॅस मध्यम करूया. दोन मिनिटं झाली, झाकण काढूया. घावण्याला आपली छान जाळी सुटली आहे बघा, आणि तो आपणहूनच तव्यापासून मोकळा झालेला आहे. हे घावणे झटपट होतात आणि करायला अतिशय सोपे आहेत. जाळी छान सुटली आहे ना आपल्या घावण्याला, आणि असं मऊ झालेलं आहे, कडकडीत बिलकुल झालेला नाहीये.
अजून एक घावन घालूया असाच. तवा आपला तापलेलाच आहे. तेल लावूया थोडं आणि पाण्याचा थोडा हपका मारूया. पुसून घेऊया. पीठ पुन्हा एकदा ढवळून घेऊया छानपैकी. घावन टाकूया आता. तेल घालूया वरून थोडंसं. दोन मिनिटं झाकून ठेवूया. गॅस मध्यम करूया. दीड दोन मिनिटं झाले, झाकण काढूया आपण आता. घावण्याला जाळी किती सुंदर पडली आहे बघा. भोको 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 पडली आहे सगळी. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे घावन आपणहूनच तव्यापासून मोकळा होतो, आपण काय करायची गरज राहत नाही. काही लोक घावन तांदूळ आणि मेथीचे दाणे एवढंच घालून करतात. आपण थोडे दोन चमचे त्याच्यामध्ये उडदाची डाळ पण घातलेली आहे. म्हणजे आपले घावन पौष्टिक सुद्धा आहेत, भरपूर प्रोटीन्स. घावन काढूया आता. वाव, सुंदर झालंय ना आपलं घावन, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार. किती भोकं पडली आहेत बघा आपल्या घावण्याला, मस्त झालंय एकदम. आता उरलेले पण घावन मी असेच करून घेते. मऊ लुसलुशीत जाळीदार घावन आणि खमंग बटाट्याची भाजी आपली तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.